नमस्कार मित्रांनो, नोकरी अपडेटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण एक शिक्षण संस्थेतली जाहिरात बघतोय. माजी आमदार श्री बाळासाहेब पाटील सरूडकर शिक्षण संस्था सरूड, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. याच्यामध्ये Walk-in Interview आहेत. तर यांनी लिहिले बघा, पाहिजेत शिवशाहू विद्यालय सरूड, इंदिरा गांधी हायस्कूल, उच्च माध्यमिक विद्यालय विज्ञान सरूड या दोन शाखांमध्ये पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षाकरता तात्पुरत्या स्वरूपात पदे भरायचे आहेत. याच्यामध्ये पहिलं दिलं विना अनुदानित तत्वावर एम ए एम कॉम वाणिज्य शाखा दोन पदे आहेत पूर्णवेळ, अर्थशास्त्रामध्ये सुद्धा दोन पदे आहेत पूर्णवेळ. याच्यानंतर विना अनुदानित पदवी विभाग B S C, B C A, B S C computer science. याच्यामध्ये रसायनशास्त्राचे पाच पद आहेत पूर्णवेळ, गणितशास्त्र दोन पदे पूर्णवेळ, संगणकशास्त्र पाच पदे पूर्णवेळ, प्राणीशास्त्र एक पूर्णवेळ एक अर्धवेळ, भौतिकशास्त्र दोन पूर्णवेळ एक अर्धवेळ, सूक्ष्मजीवशास्त्र तीन पूर्णवेळ, वनस्पतीशास्त्र दोन पूर्णवेळ, शारीरिक शिक्षण संचालक एक पूर्णवेळ. त्याच्यानंतर इंदिरा गांधी हायस्कूल व उच्च माध्यमिक सरूड, रसायनशास्त्र M S C B Ed एक पद, भौतिकशास्त्र M S C B Ed एक पद, I T information technology M C A M S C I T computer science एक पद. ठीक आहे. तर मित्रांनो, बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता स्वखर्चाने इथं मूळ कागदपत्रासह. तर मित्रांनो, तीन सहा पंचवीस रोजी ही जाहिरात आलेली आहे. आपल्याला जायचं आहे बारा सहा पंचवीस रोजी. तर जाहिरात आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहीन. हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.